अगं ताई, तयार होऊन एवढं कुठं चाललीस?
अगं आज गौरी गणपतीचा सण आहे ना, आज गौरी आवाहन आहे. मी सकाळपासून माझ्या भावाची वाट बघते. आता तो यायलाच लागलाय, थोड्या वेळात येईलच तुम्हाला न्यायला, मला माहिती आहे.
अगं नसतं कोण येत असं.
अगं असं नको म्हणू, मला विश्वास आहे माझा भाऊ नक्की येईल मला न्यायला.
अगं नाही येणार कोण.
मला वाटतंय की तो येईल, मी त्याची वाट बघणार, माझी सगळी तयारी झाली आहे.
बर चल बघूया. अगं ताई, असं का बसली तू? नाही का तुझा भाऊ आला?
नाही, मला विश्वास आहे, आज गौरी गणपतीचा सण आहे ना, तो मला नक्की न्यायला येणार आहे. थोडीशी अजून वाट बघते ना.
अग अगं ताई, असं काय नसतं ग.
हम्म. हम्म.
अगं नको एवढं वाट बघू. ह्या ह्या जगात किन्नरचं कोणीच नसतं. नको एवढी वाट बघू.
हो, मला पण आता तसंच वाटायला लागलंय, कारण ह्या समाजाने, ह्या जगाने सगळ्यांनी आपल्याला परक केलेलं आहे. त्यामुळे आपल्या घरचे तरी काय करतील ना, सांगा. ना आईचं प्रेम ना बापाचं प्रेम. वाटलं होतं की भाऊ आहे, पण भावाचं तरी प्रेम नाही भेटलं मला. खूप वाट बघितली आज मी माझ्या भावाची, पण ना तो आला ना त्याचा फोन आला. काय एवढं दुःख दिलं असेल ना आपल्याला देवानी. आपल्या जीवनात कोणच नाही ना आपल्याला कधी कुणाचं प्रेम भेटलं ना आपल्या घरच्यांची साथ भेटली.
कोण?
आपलं आयुष्य खूप खूप म्हणजे खूप कठीण आहे. देवा गणपती बाप्पा, जरी मी माझ्या घरी नसेल गेले किंवा माझ्या किन्नर समाजातलं कोण त्यांच्या घरी गेलं नसेल तरी त्यांना सदैव सुखाचं ठेव, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कर आणि माझ्या भावाला व माझ्या आमच्या घरचेच आम्हाला परक करत असतील तर या समाजाकडून तरी आम्ही काय अपेक्षा करायची. हा समाजही आम्हाला वेगळ्या दृष्टिकोनानंच पाहतो जसे आमच्या घरचे पाहतात. तर देवा सगळ्यांना चांगली बुद्धी दे व सगळ्यांच्या मनात किन्नर समाजाबद्दल प्रेम निर्माण कर, एवढेच गणपती बाप्पा तुझ्या चरणी हात जोडून विनंती आहे, प्रार्थना करते व माझ्या सर्व किन्नर समाजाला सुखाचं ठेव. देवा गणपती बाप्पा, जरी माझा भाऊ मला न्यायला आला नसेल किंवा माझ्या कुठल्या किन्नर बांधवांना त्यांच्या घरचे नेत नसतील तरी आमच्या सगळ्या घरच्यांना सुखाचं ठेव.